नमस्कार मंडळी, मी सुजाता स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज खूप महत्त्वाचा आणि तुमच्यासाठी उपयोगी व्हिडिओ मी घेऊन आलेले आहे, ज्याची की तुम्ही खूप दिवसापासून वाट बघताय. भरपूर माझ्या ताईंनी मला कमेंट केलेलं होते की ताई तुम्ही तुमच्या केसांना काय लावता ते आमच्यासोबत पण शेअर करा. हो, थोडासा उशीर झाला माझ्याकडून, कारण काही वस्तू मला भेटत नव्हत्या ना म्हणून. त्यातलीच एक वस्तू म्हणजे जास्वंदीचं फूल, जे की खूप ट्राय केल्याच्या नंतर मला 2-3 फुलं भेटले. तर चला, एका वाटीमध्ये ना मी एक अलोवेरा पान घेतलेलं आहे, जे की मी छोट्या छोट्या पीसमध्ये कट केलेलं आहे. तुमच्याकडं जर अलोवेराचं झाड नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये जेल पण ॲड करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर इथं मी 2 चम्मच तांदूळ घेतलेले आहे. कोणत्या कंपनीचं काही गरज नाही, जे असेल ते तुम्ही घ्या. नंतर त्याच्यामध्ये 2-3 फूल ॲड केलेले आहे जास्वंदीचे. तुमच्याकडे जास्त असेल तर तुम्ही जास्त ॲड करू शकता. 2-3 लवंग घेतलेले आहेत, 1 चमचा मेथीदाणा आणि 2 चम्मच जवसाचं बी. एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे 1 ग्लास. माझे केस लांब आहे त्याच्यामुळे मी जास्त पाणी घेतलेलं आहे. तुमच्या केसांच्या लेंथनुसार तुम्ही पाणी त्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर त्याच्यामध्ये पाणी गरम झाल्याच्यानंतर 2 चम्मच मी जवसाचं बी टाकलेलं आहे, 2 चम्मच तांदूळ आणि ते छानपैकी हलवून घेतल्याच्यानंतर 2-3 लवंग टाकलेले आहेत. लवंग टाकण्याचा मागचा उद्देश एक आहे की लवंग आहे ना, त्याच्यामुळे आपल्या जे स्काल्पचं ब्लड सर्क्युलेशन असतं त्याला इन्हान्स करायचं काम करतं लवंग. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी असतात, जे की आपण डॅन्ड्रफ वगैरे म्हणतो ना, तर ते पण ते रिमूव्ह करतं जर आपण हा पॅक रेग्युलर जर यूज केला तर. त्याच्यानंतर मग मी 2-3 फूल ॲड केले त्याच्यामध्ये आणि मेथीदाणे पण ॲड केले. त्यांना छानपैकी उकळी फुटून दिली आणि नंतर शेवटीला मी त्याच्यामध्ये अलोवेरा टाकलेला आहे. जर तुम्ही जेल वापरणार असाल तर जेल तुम्ही शेवटीला वापरून घ्या, ज्यावेळेस आपलं hair mask तयार होईल त्याच्या वेळेस. माझ्याकडे पान होतं त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. छानपैकी उकळी घेऊन घेतली 10 ते 15 मिनटं. उकळी झाल्याच्या नंतर सगळे जी सामग्री आहे ती मिक्सरमधून मी ग्राइंड करून घेतलेली आहे, म्हणजे आपली जे मास्क आहे ती खूप स्मूथ आणि छान बनण्यासाठी. एका कपड्यामध्ये किंवा तुम्ही एका आपली जी चाळणी असते ना चहाची, त्याच्यामध्ये पण तुम्ही गाळून घेऊ शकता. छान आणि उत्तम प्रकारे त्याच्यामध्ये पण गाळलं जातं. माझ्याकडे कपडा होता म्हणून मी कपडा यूज केला. तर छानपैकी मास्क इथं तयार झाल्याच्या नंतर त्याला मी एक 10 ते 15 मिनटं थंड होण्यासाठी ठेवलं होतं, कारण ते गरम होतं आणि डायरेक्टली गरम मास्क आपण केसांना वापरायचं नाही. आपण गरम पाणी पण यूज करत नाही हेअर वॉशला, तर मास्क तर बिलकुलच नाही. मग ते थंड झाल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये काहीच न ॲड करता ते मास्क आहे तसं छानपैकी केसांच्या मुळांपासून तर देठापर्यंत छानपैकी अप्लाय करून घेतलेलं आहे आणि मस्त छान वरी आंबाडा बांधून एक 15 ते 20 मिनटं मी तसंच ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे किती छानपैकी आपली स्मूथ अशी हेअर स्पासाठी वापरणारी क्रीम तयार झालेली आहे, hair mask. तरी तुम्ही इकडे बघा माझे केस किती फ्रीजी झालेले आहेत, त्याच्यासाठीच मी हे वापरते. हे मी महिन्यातून 2-3 वेळेस तर म्हणजे रेग्युलरली यूज करतेच. तर चला आपण इथं मस्तपैकी ना आता hair mask कसं अप्लाय करायचं ते बघूया. मधोमध भागामधून पहिल्यांदा स्टार्ट करा, जेणेकरून तुम्हाला लावताना परेशान होणार नाही आहे.
आता ते माझ्या अंगावर सांडत होतं, त्याच्यामुळे मी थोड्या वेळ व्हिडिओ स्किप केला, पूर्ण लावून घेतला आणि नंतर मी तुम्हाला दाखवलं की मी कसं लावतो. पूर्ण अप्लाय झाल्याच्या नंतर 10 ते 15 मिनटं तसं सोडून द्यायचं आहे आणि नंतर प्लेन वॉटरने आपण हेअर वॉश करणार आहे. पहिल्या वॉशमध्ये आपण जे आपल्याला गेलेलं जे काही आपलं मास्क आहे ते रिमूव्ह होत नाही आहे, त्याला 2 वॉश लागतात. फर्स्ट वॉशमध्ये तुम्ही शॅम्पू यूज नाही करायचा, सेकंड वॉशमध्ये आपण शॅम्पू वगैरे यूज करणार आहे. तर ते नेक्स्ट जे रिझल्ट असेल ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवून देईन, कारण ही जी प्रोसेस आहे ते एक दिवसाची होणार नाही आहे, ही जराशी लेंदी प्रोसेस आहे. फर्स्ट डेला तुम्ही एकच वॉश करा आणि नंतर सेकंड डेला तुम्ही शॅम्पूने वॉश करा, छान आणि चांगला रिझल्ट भेटेल. मी जसं तुम्हाला दाखवलेलं आहे तसं ॲज it is जर तुम्ही फॉलो केलं तर छान रिझल्ट येईल तुम्हाला. आणि हो, शुअरिटी मी एका गोष्टीची गॅरंटी देऊ शकते की तुमच्या केसाला साईड इफेक्ट काहीच होणार नाही आहे. तुम्ही माझे केस बघताय किती छान आणि लांब चकाकेला आहे, तसेच तुम्हाला पण जर केस पाहिजे असेल तर इथून पुढे मी जे व्हिडिओमध्ये टिप्स तुम्हाला शेअर करणार आहे ते छान आणि व्यवस्थितपर्यंत तुम्ही फॉलो करा. त्याच्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करावं लागेल आणि बेल आयकॉनवर क्लिक करावं लागेल, म्हणजे मी व्हिडिओ बनवल्यानंतर सगळ्यात पहिले तुम्हाला दिसेल. बाय बाय मैत्रिणी.